नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस एम फार्म या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलिंगड पिकातील महत्त्वाची समस्या. जेव्हा आपले कलिंगड साधारणपणे लिंबू आकारापासून थोडं जाम म्हणजेच दोनशे ते अडीचशे ग्रामचे होते, त्यावेळेस जर आपल्या वातावरणामध्ये अचानक बदल झाले तर मावा येऊन काही बुरशी निर्माण होतात. त्यामुळेच आपल्या पिकामध्ये फळ अचानक शेंड्याकडे फुलाकाच्या साईडला काळे पडून सुकते. यासाठी उपाय, यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. वातावरणामध्ये अचानक होणारा बदल जसे की अचानक थंडीचे प्रमाण वाढणे किंवा आभाळ येणे, अचानक ऊन वाढणे यामुळे मावा होऊ शकतो. आणि माव्या ज्या पानावर आहे त्या पानावर असा तो एक चिकट स्राव सोडत असतो. त्या स्रावामुळे पान पूर्ण व्यापून टाकून त्यामुळे बुरशी निर्माण होते. आणि ही बुरशी जर पिका प्लॉटवर पसरली तर या बुरशीमुळे आपल्याला फळांना इफेक्ट होतो. फळाचा फुलाकडील भाग काळपट पडून फळं असे सुकते. यासाठी आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे आणि एक ड्रिंचिंगही करायची आहे. ड्रिंचिंगमध्ये आपण घेणार आहोत बोरॉन वीस टक्के हे प्रति एकर पाचशे ग्रॅम या प्रमाणात, तसेच कॅल्शियम घेणार आहोत प्रति एकर शंभर या या प्रमाणामध्ये, जेणेकरून आपले हे फळांची झाडांची प्रतिकारशक्ती वाढवेल, तसेच वरून घेतलेल्या स्प्रेचा इफेक्ट जल्दी होईल. या तसेच आपण घ्या एक स्प्रे घेणार आहोत. या स्प्रेमध्ये घेणार आहोत स्कोर प्रतिपंप दहा एम एल या प्रमाणात, तसेच कवच कवच घेणार आहोत आपण साधारणपणे तीस ग्रॅम प्रतिपंप. यानंतर आपण एक कीटक हे दोन्ही बुरशीनाशक, तसेच यानंतर आपण एक कीटकनाशक घेणार आहोत. यामध्ये घेणार आहोत आपण बायो आर तीनशे तीन प्लस हे कीटकनाशक किंवा कुठलेही एक आंतरप्रवाही कीटकनाशक घेऊ शकता, ज्यामुळे आपले मावावर प्रभाव होऊ शकेल आणि मावा मरेल.
ते हे जर कीटकनाशक घेणार असाल तर आपल्याला घ्यायचे प्रतिपंप पंधरा एम एल या प्रमाणामध्ये. यामुळे आपल्या प्लॉट प्लॉटवर आलेली बुरशी तसेच कीट माव्याचा प्रभाव नष्ट होऊन आपले फळं व्यवस्थित राहतील. हा ही फवारणी तातडीने घ्यायची आहे, तसेच ड्रिंचिंगही तातडीने घ्यायची आहे. आणि ही ड्रिंचिंग व फवारणी शक्यतो आभाळ आल्यानंतर लगेच घ्यावी, जेणेकरून माव्याचा प्रभावच होणार नाही आणि आपल्या पिकावर कुठलीही बुरशी होणार नाही. धन्यवाद. यासारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या एस एम फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक आणि कलिंगडविषयक आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओंची लिंक आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.